Hello friends, me Madhura, welcome to Parinidhi Kitchen. आज मी तुमच्यासोबत खमंग कुरकुरीत अशा चकल्या ही recipe शेअर करणार आहे. भाजणीपासून ते तळणीपर्यंत कशा चकल्या बनवायच्या ते आज आपण बघणार आहोत. सो गाईज, म्हणून हा व्हिडिओ स्टार्टपासून लास्टपर्यंत नक्की बघा. चला तर मग सुरुवात करूया. चकल्या बनवण्यासाठी इथं मी 2 वाटी हरभरा डाळ घेतलेली आहे. ती पहिल्यांदा आपण स्वच्छ अशी धुवून घेऊया नळाखाली आणि ती कमीत कमी 5 ते 10 मिनिटं सुकायला ठेवून देऊया. आता ज्या वाटीनं आपण डाळ मोजलेली होती तीच वाटी घेतलेली आहे, तर त्याच वाटीनं 4 वाटी इथं मी तांदूळ घेतलेले आहेत. कधीही हरभरा डाळीच्या डबल तांदूळ घ्यायचे, म्हणजे चकल्या एकदम कुरकुरीत होतात. आणि तेही आपण स्वच्छ अशी नळाखाली धुवून घेऊया आणि तांदूळही आपण सुकायला ठेवून देऊया. आता आपली डाळ ही छान अशी सुकलेली आहे, बघू शकताय तुम्ही. तर ती मी एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे आणि ती आपण कढईमध्ये भाजून घेऊया. आधी खमंग अशी आपल्याला ती डाळ भाजून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम हाय करायची नाहीये, लो टू मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला डाळ भाजून घ्यायची आहे. झालेले आहे तर ही आता आपण काढून घेऊया. तांदूळही आता आपले सुकलेले आहेत, तर तेही आता आपण भाजून घेऊया. 2 स्टेपमध्ये भाजून घेणार आहे मी, व्यवस्थित भाजले जातात यासाठी. झालेले आहेत तर ते काढून घेऊया. आता आपण कोरडे जिन्नस भाजून घेऊया. इथं मी 2 वाटी पोहे घेतलेले आहेत. त्यानंतर 2 चमचे शाबू घेतलेले आहे. त्यानंतर अर्धी वाटी धने, 2 चमचे जिरे. हे सगळं साहित्य आपण कोरडं भाजून घेणार आहोत. अशा प्रकारे पोहे आपल्याला थोडे क्रिस्पी होईपर्यंत भाजायचे आहेत. झालेले आहेत तेही काढून घेऊया. त्यानंतर धने भाजून घेऊया. धने पण आपल्याला जास्तही भाजायची गरज नाहीये, अगदी थोडंसं आपण त्याला गरम करून घेऊया. झालेले आहे तेही काढून घेऊया. त्यानंतर जिरे.
तेही काढून घेऊया, झालेलं आहेत भाजून. त्यानंतर शाबू भाजून घेऊया. झालेली आहे तीही भाजून, तीही आपण काढून घेऊया. इथं मी 1 वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे, तीही स्वच्छ अशी धुवून आपण 5 ते 10 मिनिटं सुकवून घेऊया. सुकवून घेतलेली आहे मी, तर ती आता भाजून घेऊया. अगदी खमंग अशी उडदाची डाळ ही आपण भाजून घेऊया. तर झालेली आहे, ती काढून घेतलेली आहे मी. तर सगळे जिन्नस आपले या ठिकाणी भाजून तयार आहेत. तर हे आता आपण गिरणीवरून दळून आणूया. इथं गिरणीवरून आपण पीठ दळून आणलेलं आहे. कधीही मिक्सरला वगैरे लावायचं नाही आहे आपल्याला डाळी चकल्या करताना, गिरणीवरूनच पीठ दळून आणायचं आहे. तर यातलंच मी 2 वाटी पीठ घेतलेलं आहे, तेवढ्याच्या मी तुम्हाला चकल्या बनवून दाखवते. त्याच्यातच 1 ते 2 चमचे जिरे घालायचे. त्यानंतर पांढरे तीळ घालायचे 2 चमचे, त्यामुळे खमंग अशा आपल्या चकल्या होतात. मिक्स करून घेऊया. आता पीठ मळण्यासाठी इथं आपण आदन तयार करून घेऊया. तर इथं मी 2 ते 2.5 वाटी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. त्याच्यात 2 चमचे लाल तिखट, चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि 1 ते 2 चमचे तेल घालायचं आणि याला एक उकळी येऊ द्यायची. आणि हे उकळी आलेलं आदन आपण पिठात ओतूया. तर पिठामध्ये ओतून घेऊया. 2 वाटी पिठासाठी 2.5 वाटी पाणी हे प्रमाण परफेक्ट आहे. तर हे मिक्स करून घेऊया आपण व्यवस्थित. चकलीसाठीचं पीठ मळून घेऊया. शक्यतो परातच घ्या, म्हणजे व्यवस्थित मळता येतं आपल्याला. झालेलं आहे मळून. इथं मी चकलीचा साचा घेतलेला आहे, त्याला आतल्या साईडनं थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि फिरकी बसवून घेतलेली आहे मी. आता आपण चकल्या करून घेऊया. आता आपण चकल्या बनवून घेऊया. बघू शकताय तुम्ही किती सुंदर अशा आपल्या चकल्या तयार होत आहे. कुठेही तुटत नाहीये चकली बनवताना. याचा अर्थ आपलं सगळं प्रमाण परफेक्ट आहे.
या मेथडनं जर तुम्ही चकल्या बनवल्या तर कुठेही तुटणार नाहीत, तेलात वगैरे सुटत नाहीत आणि चवीलाही खूप छान होतात आणि तेल वगैरे पित नाहीत या चकल्या शक्यतो, कारण याच्यात आपण तेलाचा वापर कमी केलेला आहे. सो या मेथडनं तुम्ही नक्की चकल्या बनवून बघा. मी डेफिनेटली सांगते की खूप म्हणजे खूप टेस्टी आणि परफेक्ट होतात. बघा किती सुंदर चकल्या तयार आहेत. सेम प्रोसेसनं आपण सगळ्या चकल्या बनवून घेऊया. झालेले आहे तर या आता आपण तळून घेऊया. वाव, काय मस्त दिसत आहेत. इथं मी आधीच कढईमध्ये तेल चांगलं गरम करून घेतलेलं आहे, तर त्याच्यात आता आपण जेवढ्या बसतील तेवढ्या चकल्या तळायला सोडून देऊया. चकल्या शक्यतो लगेचच पलटी करायच्या नाहीयेत. आता आपली एक साईड भाजलेली आहे, मग आपण त्या पलटी करून घेतो आहोत. बघा कुठे तेलात वगैरे सुटलेत का, अजिबात सुटलेले नाहीयेत. खूप छान होतात, एकदम खुसखुशीत कुरकुरीत अशा आपल्या चकल्या या ठिकाणी तयार आहेत. काढून घेऊया त्या. जर तुम्हाला माझी recipe